नमस्कार मित्रांनो, निसर्ग भ्रमंती या यूट्यूब चॅनलवरती मी अमोल शेलवटकर तुम्हा सर्व दर्शक व पर्यटक मित्रमंडळीचे स्वागत करीत आहे. मित्रो, आजच्या व्हिडिओतून मी माहिती देणार आहे महाराष्ट्रातील गुजगव्हाण या बौद्ध धार्मिक पर्यटन स्थळाबाबत. मित्रो, चंद्रपूर जिल्ह्यातील गुजगव्हाण हे स्थळ बौद्ध धर्मियांचे महत्त्वपूर्ण स्थळ असून या स्थळाजवळच किमान एकवीस किलोमीटर अंतरावर प्रसिद्ध ताडोबा जंगलातील संघारामगिरी म्हणजेच रामदेगी हे स्थळ आहे. गुजगव्हाण हे स्थळ शेतशिवाराच्या निसर्गरम्य परिसरात वसलेलं एक सुंदर स्थळ आहे. येथील परिसरात बुद्धविहार, भिक्षू निवास व विशाल आकारातील बुद्धमूर्ती आहेत. येथील संपूर्ण परिसर निसर्गरम्य व शांततामय आहे. मित्रो, काही ठराविक दिवशी या परिसरात धम्मदेसनीचा कार्यक्रम आयोजित होत असतो. कार्यक्रमानिमित्त बहुसंख्य बौद्ध अनुयायी शुभ्र वस्त्र परिधान करून येथे येत असतात. येथील बुद्ध मूर्तीला बौद्ध उपासक वंदन करताना पांढरे शुभ्र कमळ बुद्धचरणी अर्पण करीत असतात. धम्मदसनीचा कार्यक्रम रात्रभर सुरू असतो. रात्र व दिवसभर येथे कार्यक्रम सुरू राहत असल्यामुळे येथे विविध वस्तू विक्रीचे स्टॉल्स व नाश्ता विक्रीचे स्टॉल्स सुद्धा असतात. एकंदर येथील संपूर्ण परिसर बहुसंख्य बौद्ध उपासकांनी भरगच्च व्यापलेला असतो. रात्रभर कार्यक्रम सुरू असताना येथे भोजनदान देण्यात येते. तसेच येथील परिसरात वाहनाकरिता निशुल्क पार्किंगची व्यवस्था सुद्धा केलेली असते. मित्रो, गुजगव्हाण या स्थळाला भेट द्यायची झाल्यास जवळचे ठिकाण चिमूर व वरोराहून बसेस उपलब्ध आहेत. वरोरा चिमूर या मुख्य रस्त्यावर सदर स्थळ असल्याकारणाने येथे यायला ऑटो टॅक्सी सहज उपलब्ध होत असते. रेल्वे मार्गाने यायचे झाल्यास वरोरा हे जवळचे रेल्वे स्टेशन आहे. रस्ते मार्गाने वरोरापासून गुजगव्हाण हे स्थळ तीस किलोमीटर आहे, तर चिमूरपासून चोवीस किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रो, तुम्हाला या व्हिडिओतील माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व इतर मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा. तसेच निसर्ग भ्रमंती या चॅनलवरील नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहावी याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्रो एका नव्या पर्यटन स्थळा माहितीनिशी. धन्यवाद.